तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता उभी होती मी वावरामध्ये, तर मक्का पहा आमची तर थोडी उगून आली. आता याच्यावर थोडा पाणी पडला होता. आता 2 दिवस झाले, काल तर आज नाही पडला आणि काल बी नाही पडला, परवाच्या दिवशी पडला होता थोडा पाणी. तर मग मका पेरली होती आम्ही त्याच्यामध्ये. तर मग आता उगू राहिली मका आणि तिकडे लवकर पेरली होती. तर तिकडे लवकर पेरल्यामुळं काय झालं तर लवकर उगली ती, मग लवकर बरं झालं एवढं तरी. आम्ही काय केलं, थोडा पाणी पडला होता त्यावेळेसच पेरून दिले. पण मग आता देवाच्याच भरोश्यावर राहते. शेतकऱ्याचं कसं राहतं, खत बिजवई आपण इतकं सारं खर्च करतो त्याच्यामध्ये आणि मग त्याच्यामध्ये उगलं नाही तर लय मोठा तोटा होऊन जातो आपला. तर डबल डबल बिजवई आणणं, मग खत टाकणं, पुन्हा आपली मेहनत तर वेगळीच राहते त्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये बी पाणी पडतो की नाही पडत त्याचं बी आपल्याला जास्त टेन्शन राहतं. शेतकऱ्याचं म्हणलं तर इतकं अवघड परिस्थिती राहते ना, तर लय बेकार परिस्थिती राहते. तर पावसाळ्याच्या तोंडी जास्त गाणसं काय, मागाल्या वर्षी बी तसंच झालं. आम्ही काय केलं, तिकडं ते बखारीकडे पट्टी ना, तर तिथं पेरली होती मका. तर मका पेरल्याच्या बाद काय झालं, पुन्हा याच्यामध्ये पेरली आम्ही, कोरड्यामध्ये टाकून तर दिली, पण एक जीव असं धडधड करे, काय माहिती आता उगती का नाही उगत, पाणी पडतो का नाही पडत. तर मागल्या वर्षी डबल डबल पेरण्या झाल्या, पण मग आमचं काही तसं झालं नव्हतं. आमची मका एकदम भारी उगली होती. तर डबल काही पेरायची गरजच पडली नाही आम्हाला. एकदा पेरली तर पुरी टोटल उगून आली ती लगी. तर असं ठिकोळे ठिकोळे बी नव्हते पडले त्याच्यात. त्याच्यात पेरली आणि नंतर 2-3 दिवसानं पाणी पडायला लगी. पण मग पेरली आणि 2-3 दिवस झाले असं वाटते पाणी पडतो की नाही पडत का. दाणे आता थोडेफार दाणे वरच राहते ना. आपल्या शेतकऱ्याचं कसं राहतं, देवाच्याच भरोश्यावर राहते. पाणी पडतो की नाही पडत, निसर्गाच्या हाती पुरं आपलं. तर माल तर टाकून देतो आपण, मग पाणी पडायचं जास्त टेन्शन राहतं त्याच्यामध्ये. तर टेन्शनमध्ये माणसाला वाटतं ना, पडतं की नाही पडत, पडतं की नाही पडत. तर आम्ही तिकडं मका पेरेले तर मका एकदम भारी उगून आली ती, तिकडे चांगली उगली. पण इकडं पहा, इकडं पाणी पडेल बरं, चांगला पाणी पडला होता. तर इकडं बी वल्लश अजून. तर इकडे मका येऊ राहिली आता, थोडी उगून आली, इतकी काही आली नाही त्याच्यामध्ये उगून सनी. तर थोडी थोडी दिसू राहिली आता कुठे कुठे. पण मग तिकडे ना तिकडे एकदम भारी उगून आली. तर आम्ही कपाशी बी लावून दिली ती. तर आम्ही सर्वात पहिले लावून द्याला माल, कपाशी बी लावून दिली आणि मक्का बी पेरून दिली. पण मग पडला एवढं बरं झालं, पडला त्याच्यामुळं पुरं माल उगून आला. तर असं टेन्शन राहिलं नाही. नाही तर मग कसं बी 10-20 हजाराला दणका बसतोच तो आपल्या शेतकऱ्याला, जर कधी आपला माल उगून नाही आला तर. तर माल उगून आला तर बरं राहतं, नाही तर मग डबल कोथी पेरणंच लागतं. कारण की आपल्या शेतकऱ्याचं काम अवघड राहतं. एकदा उगलं तर बरं, नाही तर डबल डबल पेरणी करणंच लागते ना. आता आपल्याला तर माहिती खत भिजवायची भाव म्हणलं तर इतके वाढून जायले ना आता. तर गोण्या बी जात्या, बीज बी जाती ना आपलं मेहनतीचं तर ते विचारूच नका, ते वेगळंच राहतं. मग शेतकरी ते मेहनतीचा तर विचार करतच नाही, तर कितीक जाती. पण मग ते खत बीजवई आपण तर आपल्या वावरामध्ये काम करणंच लागतं आपल्याला, पण मग खत बीजवई म्हणल्यावर तिथं आपल्याला घरी राहत नाही ना, तर ती विकत घेणंच लागते आपल्याला. तर मग ते डबल डबल आपली मेहनत जात राहते त्याच्यामध्ये. पण मग एवढं बरं झालं यावर्षी समद्याचा माल उगली, कारण की यावर्षी काय झालं, पाणी चांगलं पडू राहिलं. तर आता बी पा किती आभाळ येले, आज दिवसभर आभाळ येलं होतं आमच्याकडे, पण मग पाणी काही पडलं नाही. तर पाणी बी पडनच, एवढं आभाळ येईल म्हणल्यावर वाया जात नाही ते, थोडा होत नाही पाणी येतो. तर काही काही ना काल पेरलं, काही परवा पेरलं, तर मग ते परवा पेरेल होतं त्याच्यावर पाणी पडला होता. तर काही काही ना असं वाटतं ना, थोडासा पाणी न उघडून जातो काय असं वाटतं माणसाला. पण एवढं बरं झालं ते उघडून निघालं, यावर्षी पाणी चालूच आहे. तर आमच्याकडे 4-5 दिवस झाले पाणी चालूच राहू राहिला, तर एखादा दिवस आधी जातो त्याच्यामध्ये, तर पाणी कायम चालू आहे. थोडा का होत नाही येतो बिचारा, एवढं बरं आहे, आज सोडून नाही जाऊ राहिला. तर सोडून नाही गेला तर मग शेतकऱ्याचं टेन्शनच राहत नाही, भरपूर माल होतो असं राहतं. पण मग एखाद्या टायमाला काय होतं, येल माल बी धुवून चालल्या जातो, तो अतिवृष्टी झाली म्हटल्यावर मालाचं तर पुरं हेच होऊन जातं मग त्याच्यामध्ये. तर माल बी खराब होतो, कधी कैऱ्या सडून जात्या, तर कधी मक्का वारं कधी सुटलं तर मक्का पडून जात्या. असं राहतं एक टेन्शन नाही शेतकऱ्याला, भरपूर टेन्शन राहत असत्या. सुरुवातीला बी टेन्शन, नंतर माल आला त्याचं बी टेन्शन, आणि मग ते माल आल्याच्या बाद बी तिथे न्या तर मग त्याचं बी टेन्शन राहतं. तर तिथे न्यायल्याच्या बाद त्याचं बी टेन्शन राहतं माणसाला, काय भाव जातो आणि काय नाही. भावाचं बी आपल्या हातात राहत नाही, पण मग तेच खत भिजवायचं त्याच्या हातात राहतं, तर त्याचा भाव ते सोडत नाही. पण मग आपल्याला तर भाव सोडूनच देणं लागतं, कारण की प्रत्येकाला नड राहती शेतकऱ्याला म्हणलं तर आपल्या आपण जे भाव आला तो देऊनच टाकत राहतो, ठेवत नाही. कारण की भाव कापसाचे कधी लवकर जास्त राहत्या तर नंतर कमी राहत्या, आणि पहिले जास्त असले कशा आपल्याला आशा राहते का नंतर वाढन बा, त्या आशानं आपण ठेवतो. पण मग त्याच्यामध्ये काय होतं, नंतर वाढायच्या ऐवजी पहिले वाढायला असले की नंतर गप्पन करून टाकत्या कमी, 2-3 हजार रुपये झटका बसतो लगी एका क्विंटल मागं असं राहतं. तर यावर्षी तर काही एवढा भाव नव्हता, 7,000 6,000च भाव गेला यावर्षी कापसाचं. ती गस्ता बरा होता, 8-9 झालता, तर त्याच्यामध्ये बी 6 आणि 6.5मध्येच गेला. मग त्यांनी नंतर आशामुळे ठेवलं, कारण की असं राहतं ना थोडंफार आपण एवढी मेहनत करेल राहत त्याच्यामध्ये, तर असं वाटतं ना माणसाला का नाही आता नाही भाव भेटला तर नंतर का होत नाही भेटत. पण मग तसं काही होतच नाही, कारण की ते वरचे त्याचा भाव तर कमी करून टाकते, पण मग आपल्या शेतकऱ्याचा भाव कधीच वाढू देत नाही. तर त्याच्या भावाचं त्यानं फिक्स करेल राहतं, पण आपल्या भावाचं कोणीच फिक्स करायला आहे नाही. तर आपल्या ते भाव आहे आता ह्या वर्षी काय माहिती काय होतं आणि काय नाही. तर राहायला पाहिजे चांगला भाव, तर आपल्या शेतकऱ्याला कधीच कमी पडत नाही. आणि हे बी आलं आपल्या शेतकऱ्यावर जास्त कितीच बी समस्या आली तर आपला शेतकरी कधीच मागं हटत नाही, तर कधीच हार मानत नाही शेतकरी. असं राहतं तर प्रत्येक शेतकऱ्याचं तसंच राहतं, कारण की शेतकऱ्याला माहिती आहे आता नाही झालं तर नंतर होईल. ते असं आशा आशानं माणूस पेरत राहतं दरवर्षी. पण मग आता यावर्षी काय माहिती काय होतं आणि काय नाही. तर चांगला भाव गेला तर बरं आहे, तर भाव बी गेला तर बरं राहतं, पण बीजवाईचं बी अवघड राहतं. पहिले पहिले सुरुवातीला उगली तर बरं राहतं, नंतर डबल कधी पेरणी करणं लागली तर अवघड राहतं. तर यावर्षी तर काही करायची गरज नाही पडणार बहुतेक, कारण की आमच्याकडे पाणी चालूच आहे आता. दुसरीकडे तर काही माहिती नाही मला, पण मग आमच्याकडे चालूच आहे पाणी. ते पहा अजून इकडे लगे गाराशी आहे पहा, अजून इकडे गाराशी पुरा.